गुरु तेग बहादूरजी ज्यांना हिंद दी चादर म्हणतात, त्यांच्या 350व्या शहीद वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने तीन मोठे कार्यक्रम आयोजित केले आहेत. एक नागपूरला होईल, एक मुंबईला होईल आणि एक नांदेड साहिबला होईल. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी गुरु तेग बहादूरजींनी आपलं जी शहादत दिली होती ती विशेषतः ज्यावेळी औरंगजेब मोठ्या प्रमाणात हिंदूंना धर्म परिवर्तन करायला लावत होता, त्यावेळी काश्मीरी पंडित आणि सगळे हिंदू हे गुरु तेग बहादूरजींकडे गेले आणि गुरु तेग बहादूरजींनी त्यांच्याकरता लढाई केली आणि त्यानंतर त्यांना दिल्लीमध्ये भर चौकामध्ये त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांनी खऱ्या अर्थानं समाजाकरता आपलं बलिदान दिलं. आणि म्हणून शीख समाज असेल, सिकलीकर समाज असेल, लबाणा बंजारा समाज असेल किंवा या ठिकाणी सिंधी समाज असेल, गुरु नानक देवांचं स्मरण करणारा, नाव घेणारा असा जेवढा वेगवेगळा समाज आहे, हे सगळे समाज एकत्रित येऊन या ठिकाणी हा शहीदी समागम करतायत आणि एक मोठं एकत्रीकरण या निमित्ताने होत आहे आणि त्यात महाराष्ट्र सरकार देखील त्यांच्या सोबत आहे.
सर, त्या संदर्भात सर कार्यक्रम घेणार आहेत सर राजकीय. सर, तुम्ही सांगितलं राजकीय कार्यक्रम नसून.
असं आहे की हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. एका युवा डॉक्टरची आत्महत्या होणं आणि उद्विग्नतेनं तिने आपल्या हातावर अशा प्रकारे मजकूर लिहिणं, यात निश्चितपणे तिच्या मनावर किती यातना झाल्या असतील हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच कालच आम्ही संबंधित अधिकाऱ्याला निलंबित केलेलं आहे. अटक करून आम्ही कारवाई सगळ्यांवर करतो आहोत आणि या प्रकरणामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. विरोधी पक्षाच्या वतीनं जाणीवपूर्वक याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय, हे करणं काही योग्य नाहीये. मी एवढं स्पष्ट सांगतो की डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कोणीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असा पुरावा मिळाला तर आम्ही सोडणार नाही, पण राजकारण करू नका.
सर, आपने जांच इनिशिएट कर दी है, जांच इनिशिएट कर दी है आपने. बहुत गंभीर मामला है, सरकार बिल्कुल गंभीरता संवेदनशीलता से ले रही है.
देखिए, बहुत गंभीर मामला है क्योंकि एक युवा डॉक्टर अपने हाथ पर जिस जिस समय इस प्रकार से अपने मन की वेदना को लिखकर आत्महत्या करती है तो ये हमारे लिए एक बड़ी दुख भरी बात है. इसलिए सरकार ने तुरंत कल ही जो संबंधित पुलिस अधिकारी है उनको सस्पेंड भी किया है, अरेस्ट करने का काम भी चालू हो गया है. किसी को बख्शा नहीं जाएगा. जो भी इन्वॉल्व होंगे उनको कठोर से कठोर शासन किया जाएगा. और मुझे ऐसा लगता है कि इस मामले में विपक्ष जो राजनीति करने की कोशिश कर रहा है वो भी बहुत गलत बात है. इतने संवेदनशील मामलों में जहां एक युवा डॉक्टर की इस प्रकार से मृत्यु होती है, उसमें भी राजनीतिक रोटियां सेकने का काम करना ये असंवेदनशीलता है, इतना मैं कहूंगा.